नमस्कार, आपण पाहताय B B P news. आपल्याबरोबर आहेत आता माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई. जेजुरी नगरपालिकेचं नगराध्यक्षपद त्यांनी पंचवीस वर्ष भूषवलेलं आहे. आता या निवडणुकीत दादांचे राजकीय वारसदार जयदीप भैया बारभाई हे अध्यक्षपदाच्या निवडणूक रिंगणात आहेत. उद्या दुपारी पाच वाजता राज्याचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे आणि प्रचाराचा नारळ आता दादांच्या हस्ते फुटणार आहे. आपल्याबरोबर आहेत आता दिलीप दादा. काय सांगाल दादा, उद्या अजितदादांची जाहीर सभा आहे.
आम्ही लावलेलं रोपटं हे आता मूर्त स्वरूपामध्ये येत आहे, ह्याचाच मोठा आनंद आहे. आम्ही कोणाचं कधीही नुकसान केलं नाही. पंचवीस पन्नास वर्ष आम्ही गाव सांभाळलं, पण गावातला असं एकही माणूस आम्हाला बोट दाखवला असं वागलं आमच्या हातून झाली नाही, हीच अपेक्षा आता या तरुण पिढीकडून सगळे आम्ही धरतो. हेच सदिच्छा समजावी आणि आपल्याला सगळ्यांना नमस्कार करून उद्याच्या अजितदादांच्या सभेला यावं अशी आग्रहाची विनंती करतो.
आता दोन तारखेला मतदान आहे, तर दोन तारखेला तुम्ही आपल्या सर्व मतदारांना काय आवाहन कराल?
नाही, जेजुरीचं जेजुरी पण टिकलं पाहिजे, जेजुरी ही मोठी झाली पाहिजे, उद्योगधंदे वाढले पाहिजे, तरच सगळ्या लोकांना इथं व्यवसाय मिळेल. उद्योगधंदे ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे उद्योगधंदे वाढले तर कोण कारखानदार होतील, कोण कामगार होतील आणि आणि ह्याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे. माझे वैयक्तिक आता दिवस संपलेले आहेत, माझा ऐंशी वय आहे, त्यामुळं आम्ही तुम्हा लोकांच्या बरोबर पाठीमागं आशीर्वाद म्हणून तुमच्या बरोबर राहणार आहोत. आणि मी तरुणांना हेच आव्हान करतो की जेजुरी ही तुमच्या ताब्यात दिलेली आहे आणि ही व्यवस्थित सांभाळा, ही मोठी करा, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई. त्यांनी आता येणार सुरू असलेल्या निवडणुकीबाबत या ठिकाणी आपल्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी मतदारांना आवाहन केले, गाव गावचा सलोखा ठेवून आणि गावच्या विकासाला मत द्या. धन्यवाद.